बहुधा भारतातल्या लोकांना हीलिंग म्हटलं की अच्छा म्हणजे रेकी हेच डोक्यात येतं, असं अजिबात नाहीये. हीलिंगच्या हजारो मेथड्स आहेत, हजारो. आणि खूप इंटरेस्टिंग बाब ही आहे की ह्या मेथड्सबद्दल अगदी पार वेदांपासून बोललं गेलेलं आहे. हीलिंग कसं करायचं, स्वतः स्वतःचं हीलिंग कसं करायचं, दुसऱ्यावर कोणावरही अवलंबून न राहता स्वतः स्वतःचं आयुष्य कसं छान मस्त वाटेल असं घडवायचं, याच्या मेथड्स, टेक्निक्स मी कुठेही याच्यामध्ये म्हणजे धार्मिक वगैरे काहीच भाग आणू नका, तो सोडून देऊया. टेक्निक्स दिलेली आहे की हे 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 करा, तुम्हाला हे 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 मिळणार आहे. त्यामुळे हीलिंग हे जे आहे ना, हा खरं तर मला विचाराल, it is my point of view, युनिव्हर्सच्या सुरुवातीपासून जेव्हा जेव्हा अडथळा आला तेव्हा तेव्हा त्याला बाजूला करणं is equal to healing. Healing या शब्दाची व्याख्या जर बघायला गेलात तर स्वतःमध्ये जे न्यून आलेलं आहे, स्वतःमध्ये जी उणीव आलेली आहे किंवा अडथळा आलेला आहे त्याला बाजूला करणं आणि स्वतःला पुन्हा एकदा संपूर्णतेकडे नेणं हे हीलिंगचं काम आहे.